नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नायगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेश संभाजी पवार यांची नागरिकांना आव्हान, एकही पात्र व्यक्ती घरकुल लाभापासून वंचित राहू नये. आमदार राजेश संभाजी पवार यांचे पंचायत समिती प्रशासनाला निर्देश. भारतात एकही कुटुंब बेघर राहता कामा नये, यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात मोठ्या प्रमाणात घरकुलाला मंजूर देत आहेत. नुकतेच पंतप्रधान आवास योजना टप्पा 2 अंतर्गत ग्रामीण व शहरी भागात घरकुल वंचित कुटुंबाला घरकुल देण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे प्रक्रिया सुरू आहे. हा सर्वेक्षण काटेकोरपणे करण्यात यावे, जेणेकरून कोणताही गरजू नागरिक या योजनेपासून वंचित राहणार नाही. कोणी कर्मचारी या कामात कुचराई करेल तर त्यांच्या व विरुद्ध कारवाई करण्यात येईल, असे निर्देश आमदार राजेश संभाजी पवार यांनी पंचायत समिती प्रशासनाला दिले आहेत. पंतप्रधान आवास योजनेच्या सर्वेक्षणाचा आढावा घेण्यासाठी आमदार राजेश संभाजी पवार यांनी शुक्रवारी दुपारी 3:15 वाजता आयोजित केलेल्या ऑनलाईन बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला माजी जिल्हा परिषद सदस्या पूनमताई पवार, जिल्हा परिषदचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकळे, नायगाव विधानसभा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक आदी कर्मचारी सामील होते. बैठकीच्या प्रारंभी पंतप्रधान आवास योजनेच्या या सर्वेक्षणाचा नायगाव, उमरी, धर्माबाद या तिन्ही तालुक्याचा चालू परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर बैठकीला संबोधित करताना राजेश संभाजी पवार यांनी सर्वेक्षणामध्ये अधिक गती आणण्याची सूचना केली. पंतप्रधान आवास योजना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेच्या माध्यमातून बेघरांना तसेच कच्च्या घरात राहणाऱ्या गरजू नागरिकांना पक्क्या घराची सुविधा उपलब्ध होती. त्यामुळे कोणताही गरजू व पात्र नागरिक या सर्वेक्षणातून वंचित राहता कामा नये. या योजनेकरिता सर्वे अर्ज करण्याची अंतिम तारीख 2 आठवड्यांनी वाढली असून 31 मे 2025 आहे. त्यामुळे राहिलेल्या दिवसात प्रशासनाने अधिक व्यापक स्तरावर जनजागृती व सर्वेक्षण करावे, असे निर्देशही आमदार राजेश संभाजी पवार यांनी केली आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल, राजेश संभाजी पवार आपले मनोगत व्यक्त करीत आहेत. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.
नायगाव मतदारसंघातील माझ्या सर्व बांधवांना माझा रामराम. मित्रांनो, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य गोरगरिबांना स्वतःच्या हक्काचे घर मिळावे यासाठी अभियान चालू आहे. आपल्यापैकी अनेकांना घरे देखील मिळालेली आहेत, परंतु बरेच जण त्या काळी काही ना काही कारणामुळे वंचित सुद्धा राहिलेले आहेत. उदाहरणार्थ, काही लोक बाहेरगावी गेले होते, काही ठिकाणी गावातल्या राजकारणामुळं नोंदणी करून घेण्यात आले नाही, काही ठिकाणी नोंदणी झाल्या परंतु नंतर चुकीने त्रुटीमध्ये त्यांचे नाव निघालेले आहे. म्हणूनच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विनंतीवरून पुन्हा एकदा या घरकुल नोंदणीचे अभियान सुरू झाले आहे. आणि हे अभियान खरं तर 15 मेलाच संपले होते, परंतु बरेच लाभार्थी अजूनसुद्धा नोंदणी करण्यापासून शिल्लक राहिले होते. म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केंद्र सरकारला विनंती करून आता ही घरकुल नोंदणीची मुदत 31 मे पर्यंत केलेली आहे. आणि म्हणूनच माझी आपल्या नायगाव मतदारसंघातील सगळ्यांना विनंती आहे की आपण आता त्वरित आपल्याला जर घरकुल मिळालं नसेल तर आपण आपल्या ग्रामसेवकाला संपर्क करून आपण नोंदणी करून घ्यावी. नोंदणी करण्यासाठी आपल्याला कुठल्याही कागदपत्रांची काही अडचण येत असेल, एखादी तहसील कार्यालयातून कागदपत्र पाहिजे मिळत नसेल तर आपण आमच्या प्रतिनिधीशी, गावातील आपल्या बूथ प्रमुखाशी किंवा थेट माझ्या व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही संदेश पाठवू शकता. त्याचप्रमाणे नोंदणीसाठी निकष काय आहेत हे आपल्याला कळावे म्हणून आपल्या नायगाव मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये माझी स्वतःची एक वॉर रूमची टीम आणि सर्व ग्रामसेवक आणि इतर अधिकारी आणि आपले बूथ प्रमुख, भाजपाचे तालुका प्रमुख हे तिथं शिबिरास उपस्थित राहणार आहेत, जेणेकरून याबाबत आपल्याला कुठल्याही शंका वगैरे जर असतील तर आपण त्यांना त्या ठिकाणी विचारू शकता. आणि म्हणूनच आता आपल्याला आपल्यापैकी ज्या कुठल्या बांधवांचे तुम्हाला जरी घर मिळालं असेल पण तुमच्या शेजाऱ्याला मिळालं नसेल, तुमच्या पाहुण्याला मिळत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना निरोप द्या. आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुखांना मी नम्र विनंती करतो की आपण आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे जे उपक्रम गोरगरीब राज्यातील जनतेसाठी जे राबवत आहेत त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. आणि आपल्या गावातील कुठलाही लाभार्थी या घरकुल नोंदणीपासून वंचित राहू नये याची पूर्ण दक्षता घेण्याची ही जबाबदारी आणि कर्तव्य आपल्या सगळ्यांची, तुमची म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुखाची देखील आहे. कारण का तुमच्या शब्दाला विश्वास ठेवून, आदरणीय मोदी साहेबांवर, आदरणीय फडणवीस साहेबांवर, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून दुसऱ्यांदा आपल्याला आपल्या नायगाव मतदारसंघातील जनतेने भरभरून मताने आमदार केलेला आहे. म्हणून आपण आता आपली त्यांची सेवा करण्याची ही वेळ आलेली आहे. म्हणून आपल्या नायगाव मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त नोंदणी होईल यासाठी तुम्हीही प्रयत्न करा. त्याचप्रमाणे मी सर्व ग्रामसेवकांचे देखील आभार व्यक्त करतो, कारण का माझ्या सूचनेचा मान ठेवून, माझ्या विनंतीचा मान ठेवून सर्व ग्रामसेवक, तिन्ही तालुक्याचे BDO आणि संपूर्ण त्यांची टीम ही एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये डोर टू डोर फिरून नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपल्या मतदारसंघातील जनतेच्या वतीने मी सर्व ग्रामसेवकांचे, सर्व जिल्हा परिषद CEO मॅडमचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.